नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी मनोज इंगळे. शेतकरी बांधवांसाठी अतिशय दिलासादायक आणि महत्त्वाचे अपडेट आहे.
मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि यामध्ये विशेष करून सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये परतीच्या पावसामुळं विविध भागामध्ये शेतकऱ्याचे शेती पिकाचे नुकसान झालेलं होतं आणि आता याच पार्श्वभूमीवरती या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा नुकसान भरपाई अखेर मंजूर करण्यात आली आहे. आणि याच संदर्भातील हा महत्त्वाचा जी आर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. या जी आरच्या माध्यमातून सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये विशेष करून मदतीच्या प्रतीक्षेत असलेले वर्धा, नागपूर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम तसेच राज्यातील जवळजवळ चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त तीन हेक्टर मर्यादेपर्यंत नुकसान भरपाई. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील एकशे नऊ शेतकऱ्यांना तीन लाख रुपये, पालघर जिल्ह्यातील सत्तावीसशे तीस शेतकऱ्यांना नऊ कोटी सदुसष्ट लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील एकशे तेरा शेतकऱ्यांना तीन लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील एकसष्ट शेतकऱ्यांना एक लाख एकवीस हजार रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना पाच लाख वीस हजार रुपये, अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यासाठी एक हजार पासष्ट शेतकऱ्यांना एकोणनव्वद लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील चौदा हजार सातशे सहा शेतकऱ्यांना बावीस बावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील नऊशे पंचवीस शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस लाख रुपये आणि बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख सदुसष्ट सदोतीस हजार दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांना तीनशे कोटी पस्तीस लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील चार शेतकऱ्यांना सत्तेचाळीस, पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील नऊशे बत्तीस शेतकऱ्यांना अडुसष्ट लाख एकावन्न हजार रुपये, सांगली जिल्ह्यातील आठ हजार एकशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आठ कोटी पाच लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील सात हजार नऊशे एक्कावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी साठ लाख रुपये, नाशिक जिल्ह्यातील सोळा शेतकऱ्यांना एक लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील पंधराशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना त्र्याण्णव लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील तीनशे सोळा शेतकऱ्यांना छत्तीस लाख रुपये, जळगाव जिल्ह्यातील पंधरा हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपये, अहमदनगर जिल्ह्यातील बाराशे चोवीस शेतकऱ्यांना सत्तर लाख रुपये. दुसऱ्या प्रस्तावानुसार नाशिक जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार तीनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना एकशे त्र्याण्णव कोटी सात लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील दुसऱ्या प्रस्तावानुसार नऊ हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांना नऊ कोटी एकोणावीस लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील तीनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना तेवीस लाख रुपये असं तसेच जळगाव जिल्ह्यातील एक लाख अडतीस हजार दोनशे अडतीस शेतकऱ्यांना एकशे चौवेचाळीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये, अहमदनगर जिल्ह्यातील तीनशे सत्तावीस शेतकऱ्यांना तेवीस लाख रुपये, नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील बारा हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना अकरा कोटी शहात्तर लाख रुपये, नागपूर जिल्ह्यातील एकशे तेवीस शेतकऱ्यांना सतरा लाख रुपये, नागपूर जिल्ह्यात दुसऱ्या जी आरनुसार नागपूर जिल्ह्यातील तीन हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांना नऊ कोटी चौवेचाळीस लाख रुपये, गडचिरोली जिल्ह्यातील दोन हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपये असे एकूण राज्यातील सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांना सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहेत. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रस्ताव राज्य शासनाकडे प्रलंबित आहेत आणि ते प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर इतर जे काही प्रतीक्षित शेतकरी असतील त्यांना देखील नुकसान भरपाईचे वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, चला भेटू पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.